गुढी वस्त्र आणलेले आहेत, ऑफर प्राइसमध्ये आहे. प्युअर सिल्क प्युअर पैठणी मटेरियलचे हे गुढी वस्त्र आहेत, ऑफर प्राइसमध्ये आहेत. सो लवकरात लवकर बुक करा कारण स्टॉक खूप लिमिटेड आहे. प्युअर पैठणीमध्ये गुढी वस्त्र आहेत. खूप छान कलेक्शन आहे, लवकरात लवकर जॉईन करा. फर्स्ट कलर हा आहे, मेहंदी कलर आहे आणि ही याची बॉर्डर जाणार आहे विथ लटकन आहे. ह्याची height approximate eighty five to ninety centimetre आहे. आणि हे कसं बांधायचं तेही सांगते. बॅक साईडला इथे गॅप दिलेला आहे, इथून आपल्याला काठी टाकायची आहे आणि त्यानंतर यावर आपला कळस येईल आणि कळस घातल्यानंतर ही जी नॉट दिली आहे ती या प्रकारे इथे टाय करून आपली गुढी रेडी करायची आहे. खूप छान असे गुढी वस्त्र आहेत. Eighty five to ninety centimetre height आहे. फर्स्ट आहे हा मेहंदी कलर, बाजूला गोटापट्टी लेस आहे आणि खाली ही लटकन आहेत. क्वालिटी सुपर्ब आहे, पाहू शकता तुम्ही. आणि प्युअर पैठणी आहे, ही प्युअर पैठणी तुकडा आहे. मटेरियलला शाईनही खूप छान आहे. आज ऑफर प्राइसमध्ये जाणार आहे. ह्याची ॲक्च्युअल मार्केट प्राइस जर तुम्ही चेक कराल तर फोर हंड्रेड फोर फिफ्टीच्या खाली कुठेच मिळणार नाही तुम्हाला. पण आज स्पेशल ऑफरमध्ये फक्त थ्री हंड्रेडला बुकिंग करायची आहे. फक्त थ्री हंड्रेड, तीनशे रुपयाला बुकिंग करायची आहे. ह्याची हाईट असेल पंच्याऐंशी ते नव्वद सेंटीमीटर. हा मेहंदी कलर आहे. घेरा पाहू शकता तुम्ही, बॉर्डर ही बघू शकता. प्युअर पैठणी कपडा आहे.
बुकिंग करायचे आहे फक्त तीनशे रुपये. शिपिंग चार्जेस फक्त पन्नास रुपये. एका शिपिंगमध्ये तुम्ही तीन ते चार गुढी वस्त्र बुक करू शकता सेम ॲड्रेसवर. शिपिंग चार्जेस फक्त पन्नास रुपये आणि गुढी वस्त्र आहे फक्त तीनशे रुपये. प्युअर पैठणी तुकडा आहे, बॉर्डर, गोटापट्टी लेस आणि विथ लटकन. फिनिशिंग बघू शकता, कपडा खूप छान येणार आणि गुढी वस्त्र हे गुढीला बांधल्यानंतर लुक खूप छान येणार आहे, एकदम रिच लुक येईल. हा फर्स्ट कलर आहे मेहंदी कलर, हा साडीचा काठ येणार आहे. हा दुसरा कलर आहे चिंतामणी कलर, याची बॉर्डर पाहू शकता. ह्याचा काठ पैठणी, प्युअर पैठणी तुकडा आहे, सिल्कमध्ये आहे. यालाही लेस आहे, दोन्ही साईडने लेस येणार, काठ आणि ह्याला या टाईपचे लटकन आहेत, थ्रेड लटकन आहेत याला. क्वालिटी आणि लुक तुम्ही बघू शकता. तीनशे रुपये बुकिंग करायचे आहे. बुकिंग नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचं आहे. फक्त तीनशे रुपये. हा अजून एक चिंतामणी कलर, याच्या कॉम्बिनेशनला येल्लो कलर आहे. याची लटकन पाहू शकता, दोन्ही साईडला लेस येणार, वरतीही काठ आहे आणि खालीही. चिंतामणीला डार्क हळ हळदी येल्लो कलर आहे हा कॉम्बिनेशनला.
Pure Paithani silk Paithani material आहे, पाहू शकता. बुकिंग करायचे आहे फक्त तीनशे रुपये आणि फक्त पन्नास रुपये शिपिंग चार्जेस. दिलेल्या नंबरला स्क्रीनशॉट पाठव पाठवायचा आहे आणि बुकिंग करायचे आहे. लिमिटेड स्टॉक आहे, पटापट बुकिंग करा. हा आहे चौथा कलर, जांभळी कलरला पिंक कलरच्या काठाचं कॉम्बिनेशन आहे. याची लेस पाहू शकता विथ लटकन, दोन्ही साईडला लेस आहे आणि काठ पाहू शकता. साडीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. फास्ट बुकिंग करायचे आहे, फक्त तीनशे रुपये. हा एक कलर आहे पीच कलर, लुक पाहू शकता तुम्ही, एकदम रिच लुक देणार आहे. प्युअर सिल्क पैठणी तुकडा आहे. ही साईड लेस जाणार आहे दोन्ही साईडला आणि खाली लटकन. काठ पाहू शकता तुम्ही. हाईट असेल पंच्याऐंशी ते नव्वद सेंटीमीटर. प्राइस आहे फक्त तीनशे रुपये आणि पन्नास रुपये शिपिंग चार्जेस. जे कोणी ऑनलाईन आहेत प्लीज एक एक हाय हॅलोचा मेसेज करा आणि व्हिडिओ क्लिअर आहे का तेवढं सांगा फक्त. चिंतामणी कलरला काठ पाहू शकता, साईड लेस, दोन्ही साईडला लेस येणार आणि खाली या टाईपची लटकन. लुक बघू शकता तुम्ही. बुक करायचे आहे फक्त तीनशे रुपये.
कसं टाय करायचं ते मी सांगितलं, पुन्हा एकदा सांगते. मागच्या साईडला इथे गॅप दिलेला आहे, इथून आपल्याला काठी टाकायची आहे. काठी टाकल्यानंतर इथे आपल्याला कळस ठेवायचा आहे. कळस ठेवून ही जी नॉट आहे ही आपल्याला गोल फिरवून टाय करायची आहे. स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. हा एक कलर आहे, dark navy blue colour, golden काठ, लटकन आणि साईड लेस, फक्त तीनशे रुपये. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे, दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. हा एक नेव्ही ब्लू कलरला पिंक कलरची पिंक कलरचा काठ आहे, लटकन आणि साईड लेस, एकदम रिच लुक देणार आहे आपल्या गुढीला. त्यानंतर हा एक कलर आहे येल्लो कलर विथ गोल्डन काठ, लटकन आणि साईड लेस. हा एक लास्ट कलर आहे, हळदी कलर, त्याला निळ्या कलरची बॉर्डर, काठ, निळ्या कलरचा काठ येणार आहे. साईडला या प्रकारची लेस येणार आहे आणि खाली लटकन. लटकन पाहू शकता किती छान आहे.
एकदम रिच लुक, प्युअर पैठणी तुकडा विथ साईड लेस, दोन्ही साईडला लेस आहे आणि खाली लटकन आहे. सगळ्या पैठणी गुढी वस्त्राला सगळ्या या प्रकारचे लेस आणि खाली या प्रकारचे लटकन आहेत. सगळ्या रिच लुक देणाऱ्या आहेत. सगळे कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन अप्रतिम आहेत. स्क्रीनशॉट पटापट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. प्राईस जाणार आहे फक्त तीनशे रुपये. याची मार्केट प्राईस साडेतीनशे, साडेतीनशे तर खूप रेअर मिळेल, बट चारशे साडेचारशेच्या खाली तुम्हाला कुठेच मिळणार नाही. ऑफर प्राईसमध्ये काढलेले आहेत फक्त तीनशे रुपये. तीनशे रुपये आणि पन्नास रुपये फक्त शिपिंग चार्जेस आहे. आणि एका शिपिंगमध्ये तुम्ही दोन ते तीन चारही गुढी वस्त्र मागवू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. पुन्हा एकदा मी पटापट तुम्हाला गुढी वस्त्र दाखवते. स्क्रीनशॉट घ्या जर घेतला नसेल आणि व्हॉट्सअप करा. हा आहे दुसरा. सगळ्यामध्ये सिंगल कलर आहेत. तीनशे रुपये, तीनशे रुपयामध्ये बुकिंग करायची आहे. ऑफर प्राइसमध्ये काढलेले आहेत. सगळे कलर एकापेक्षा एक आहेत, त्याच्यामुळे पटापट बुकिंग करा स्टॉक आउट व्हायच्या आधी.
जे कोणी ऑनलाईन नसतील त्यांनी रेकॉर्डेड व्हिडिओ बघा आणि बुकिंग करा. आज फक्त गुढी वस्त्रांसाठी लाईव्ह केला होता, कारण gudhi padva लवकरच जवळ येतोय. फास्ट बुकिंग करा जेणेकरून आठवड्याभरामध्ये तुम्हाला ते मिळून जाईल. आणि ज्वेलरीचा भरपूर स्टॉक आणलेला आहे. एक दोन दिवसात ज्वेलरीचा पुन एक लाईव्ह नक्की घेऊया. होळी ऑफरसाठी छान छान ज्वेलरी छान छान प्राईजमध्ये ऑफर प्राईजमध्ये काढणार आहे. सो स्टे कनेक्टेड आणि लाईव्हला जॉईन करा आणि ऑफर प्राईसचा लाभ नक्की घ्या. पुन्हा भेटूया. बाय.